वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय गुरुतुल्य संगीतरत्न दत्ता महाडिकांना यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. इथे उपस्थित असलेल्या सर्व तज्ज्ञ सुज्ञ गुरुतुल्य मातब्बर कलावंतांना शाहीर रामानंद उगले संचाचा शाहिरी मानाचा मुजरा करतो. खरं तर या आयोजकांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की तपपूर्ती सोहळ्यामध्ये आमच्यासारख्या छोट्या कलावंतांना या ठिकाणी सेवा करण्याची संधी आपण उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. बहु भुकेला झालो तुमच्या उष्ट्यासाठी आलो याप्रमाणे आतापर्यंत अनेक नामवंत कलावंतांचे या ठिकाणी सादरीकरण झालेलं आहे. याच्यानंतरही आमचा आवडता कलासंच म्हणजे लतालंकाताई अतिशय सुंदर सादरीकरण प्रत्येकाचंच आहे आणि ते बघण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. पण यात आम्हालाही सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. जास्त वेळ सादरीकरण करणार नाही, आम्हाला दिलेल्या वेळेच्या आत सादर करण्याचा प्रयत्न करतो. 14 विद्या 64 कलेचा अधिपती गणराया गणपती, त्या गणरायाला वंदन करून या शाहिरी कार्यक्रमाची सुरुवात करतो. इथं येण्यापूर्वी आम्हाला वसंतदादांनी सांगितलं की शाहीर तुम्हाला शाहिरी पोवाडा सादर करायचा आहे, त्याच्याबरोबरीनं काही तमाशातले जे प्रकार आहेत तेही तुम्हाला सादर करायचे, जे तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जो झगडा तुम्ही दगडूसाळींचा सादर केलेला आहे तो सादर करावा असा त्यांनी आदेश दिला होता. त्या आदेशाचं पालन म्हणून तेही सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. पुन्हा एकदा 14 विद्या 64 कलेचा अधिपती गणरायाला वंदन करून या शाहिरी कार्यक्रमाला सुरुवात करतोय. ऐकायचं आहे शाहिरी गण, ऐकायचं आहे शाहिरी गण.
शाहीर. हे! क्या बात है!
श्री गणेशा परंपरेशा गणरायाला वंदन. गणराया श्री गणेशा परंपरेशा शिवतनया शुभदायका, करतो वंदना गौरी
नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका.
हो श्री गणेशा परंपरेशा, श्री गणेशा परंपरेशा शिवतनया शुभदायका,
करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका.
मोरेश्वरा स्वामी सरोदरा सदैव तुझला बंधू,
सदैव तुझला वंदू, सदैव तुझला वंदू,
तूच माता पिता तू आमचा, तूच सखान बंधू,
तूच सखान बंधू, तूच सखान बंधू.
सेवा जाणुनी गोड मानुनी, सेवा जाणुनी गोड मानुनी, आशिष द्या मज पायका.
करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका.
सभा रंगणी आज अंगणी रंग चढू दे कार्या, सभा रंगणी, सभा रंगणी, सभा रंगणी, सभा रंगणी आज अंगणी रंग चढू दे कार्या, तुझ्या कृपेने कार्य आरंभिले, दृष्टी देई मज धैर्या,
हो दृष्टी देई मज धैर्या, हो दृष्टी देई मज धैर्या.
कृपा करावी दृष्टी धरावी, निसधनी पदम पगम पधनी रसा, कृपा करावी दृष्टी धरावी, तूच सर्व सहायका.
करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणना.
हो श्री गणेशा परंपरेशा,
श्री गणेशा परंपरेशा शिवतनया शुभदायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका.
तो देश तिथे हरीचे दास जन्म घेते असा पवित्र पावन असलेला आपला भारत देश. आणि या भारतामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रांत आहेत, बिहार, उरिसा, दिल्ली, कलकत्ता, कर्नाटक, मध्य प्रदेश. पण यापैकी सुसंस्कारित असलेला तो आपला महाराष्ट्र. तो महाराष्ट्र कसा आहे? वरुण रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, अंतरात परी संत नांदती बोल सांगती गमतीचा, असा गमतीचा बोल सांगणारा माझा महाराष्ट्र. तो महाराष्ट्र कसा या पोवाड्यात थोडक्यात सादर करण्याचा प्रयत्न करतोय. माझा महाराष्ट्र कणखर,
हय्यो
माझा महाराष्ट्र कणखर,
हो शाहीर,
माझा महाराष्ट्र कणखर मोठा झुंजार, याच भुवर वीर बहादर जन्माले,
वीर बहादर जन्माले, वीर बहादर जन्माले,
शत्रूच्या रक्ताने नाले,
शत्रूच्या रक्ताने न्हाले, शत्रूच्या रक्ताने न्हाले,
म्हणून महाराष्ट्र नाव झाले.
म्हणून महाराष्ट्र नाव झाले आजी, म्हणून महाराष्ट्र नाव झाले आजी.
आधी नमन साधू संताला,
बोल बोल. हय्यो
आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबा
गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी, जिरहाजी,
गुरु चरणाला ए तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला
जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी, जिरजी जिरजी.
नमन माझे नित्यानंदाला, नमन माझे नित्यानंदाला, गुरु माऊलीला, माता पित्याला, माळी शाहिराला, देवानंदाला. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. जालना जिल्हा जालना तालुक्याला
मुक्कामी जालना जिल्ह्याला.
शाहीर उगले गात पोवाड्याला, गात पोवाड्याला
जिरहाजी, गातो पोवाड्याला जिरहाजी, गातो पोवाड्याला जिरहाजी.
ए शाहीर उगले गात पोवाड्याला, गात पोवाड्याला जिरहाजी.
गातो पोवाड्याला जिरहाजी.
मंडळी, हा माझा महाराष्ट्र. मराठी माणसाला पाय ठेवायला पाऊलभर मालकीची जागा नव्हती आणि यावेळेला स्वतःच राज्य निर्माण करणाऱ्या माझ्या छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र आहे. हो, कसं जगावं शिकवलं त्या छत्रपती शिवाजी राजांचा माझा महाराष्ट्र आणि कसं मरावं शिकवलं त्या छत्रपती संभाजी राजांचा माझा महाराष्ट्र. आणि म्हणून शाहीर गातात, जयजयकार महाराष्ट्राचा आहे. हा
हय्यो.
जयजयकार महाराष्ट्राचा, शूर शुभाचा, शंभू राजाचा, शौर्य सळसळले रोमा रोमात,
शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा.
गुंतले थोर वीर कामात, मुजरा तुम्हा
करतो स्वाभिमाना, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमाना सजी,
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमाना
सजी.
असं महाराष्ट्र हा प्रांत अधिक भाग्यवंत आणि ज्ञानीवंत, नररत्नांची जन्मभूमी,
नररत्नाची जन्मभूमी, नररत्नाची जन्मभूमी,
कर्मवंतांची जन्मभूमी, कलावंतांची कर्मभूमी, कलावंतांची कर्मभूमी
हाजी, हाजी, कलावंताची कर्मभूमी हाजी.
हो.
माझी म्हणू का?
ओ शाहीर, अव काय तुमची म्हणता?
ती फियाट गाडी माझी म्हणू का?
अच्छा, फियाट गाडी भाई, अव म्हणा की मग.
माझी म्हणू का? ती फियाट गाडी माझी म्हणू का? माझी म्हणू का? ती फियाट गाडी माझी म्हणू का?
माझी म्हणू का? ही फिरट गाडी माझी म्हणू का?
माझी मनुका, ही फिरत गाडी माझी मनुका.
दोन लकडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का?
बना शाहीर.
दोन लकडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का?
माझी मनुका, ही फिरत गाडी माझी मनुका, माझी मनुका, ही फिरत गाडी माझी मनुका.
क्या बात है.
मी बसले मनात काळजाच्या खणात.
मी बसली मनात काळजाच्या खणात.
मी थोडं रमावं या तरुणपणात.
मी थोडंसं रमावं या तरुणपणात, मी थोडंसं रमावं या तरुणपणात.
तिचा मी राजा लय माझी राणी म्हणू का? तिचा मी राजा लय माझी राणी म्हणू का?
माझी मनुका, ही फिरत गाडी माझी मनुका, माझी मनुका, ही फिरत गाडी माझी मनुका.
मी पॉप पॉप करावं, तुम्ही बाजूला सरावं. कुणी आडवा आलं तर त्याला फिरकं मारावं.
कोणी आडवा आलं तर म्या फिरक मारावं, कोणी आडवा आलं तर म्या फिरक मारावं.
तिला जराशी फिरून आणू का? दादाला तिला जराशी फिरून आणू.
वा शाहीर. माझी मनुका, ही फिरत गाडी माझी मनुका, माझी मनुका, ही फिरत गाडी माझी मनुका.
वामनाच्या सुरात काही दिसन घरात.
वामनाच्या सुरात काय दिसेना घरात.
हिचे वाळू हिला गिरक मारावं.
हिची काढू का वरात, हिला नेऊ का घरात, हिची काढू का वरात, हिला नेऊ का घरात.
दोन लकडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का? दोन लकडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का?
माझी मनुका, ही फिरत गाडी माझी मनुका, माझी मनुका,
ही फिरत गाडी माझी म्हणू का? दोन कडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का? दोन कडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का? माझी म्हणू का? ही फिरत गाडी माझी म्हणू का? माझी म्हणू का? ही फिरत गाडी माझी म्हणू का? माझी म्हणू का? ही फिरत गाडी माझी म्हणू का? धन्यवाद.
यानंतर महाराष्ट्रातल्या लोककलेतील प्रकार म्हणजे वासुदेव. हा वासुदेव कला प्रकार आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहे. पूर्वीच्या काळी येणारा वासुदेव रामायण महाभारतातल्या कथा सांगायचा, पण काळानुरूप बदल झाला आणि हा वासुदेव आपल्याला प्रबोधन करण्यासाठी येतोय. हा प्रबोधन करणारा वासुदेव आपल्याला काय सांगतोय ऐकायचं या वासुदेवाकडून. ऐकूया वासुदेव.
अव राम पाहण्यामध्ये आला वासुदेव, टाळ वाजे चुड चुड, टाळ वाजे चुड चुड. आणि झोपू नका तुम्ही गाणं ऐका, अरे झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन.
झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन.
साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, आव होऊन गेले भारती. आणि धर्मनीतीच्या गोष्टी सांगून, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
ज्ञानदेवानं रेड्यामध्ये देवकी हो पाहिला, त्याने देवकी हो पाहिला. पाषाणाचा देव नामदेवा संगे जेवला.
पाषाणाचा देव नामदेवा संगे जेवला. पाषाणाचा देव नामदेवा संगे जेवला.
या या माणसातला देव तुकाने अभंगी गाईला. या या माणसातला देव तुकाने अभंगी गाईला. आणि वृक्षवल्लरी रान पाखरी, वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला.
वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला. वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला.
अरे उच नीच ना कोणी आयशी एकनाथांची वाणी, माझ्या एकनाथांची वाणी. आणि ग्रामसफाईचा संदेश दिला, ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी.
ग्रामसफाईचा संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी.
संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी.
शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
अहो वासुदेवा, ही घ्या माझी भिक्षा आणि म्हणा दान पावलं दान पावलं.
बोला बाई. बाई तुमच्या अंगणात आलो, सडा टाकला नाही, रांगोळी काढली नाही, ती नाली काढलेली नाही, ही 7-8 लेकरं खेळतात, ही कोणाची आहे?
ही बाय ही माझीच आहे ना.
हा किती मुलं आहे तुम्हाला बाई?
मला बंडी बाल्या कौश, मला 4 पोरी आणि 4 पोर आहे. हा.
बर, 4 पोरं 4 पोरं 3च पोरी.
आणि 3च पोरी. आणि आता देव देईन ते काय?
म्हणजे अजून तुमच्या कारखान्याचा पट्टा पाडलेला दिसत नाही.
नाही नाही, चाललंय आपलं वरसाड वरसाड हा मग
वरसाड. मला सांगा बाई, एवढी मुलं तुम्हाला?
त्याचं काय वासुदेवा, देव देतो ना आम्ही घेतो.
हा. अहो पण त्या देवाच्या देण्याला आणि तुमच्या घेण्याला काही मर्यादा आहे का नाही? पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ परस.
अ वासुदेवा, याला कुठं पाऊस आणि पाणी लागत कोण?
अहो पण मी म्हणतो एवढी मुलं तुम्हाला.
मला सांगा वासुदेवा, कोणा 40-40 क्विंटल सोयाबीन होतो, 50-50 क्विंटल मोसंबी होती, 60-60 क्विंटल कापूस होतो.
हा होत, बरोबर आहे. अहो मी तुम्हाला शेतीच्या पिकाबद्दल बोलत नाही, एवढी मुलं तुम्हाला.
अहो वासुदेवा, मग आम्हा गरीबाचं दुसरं काय उत्पन्न आहे बरं?
शाबास.
मग
म्हणजे मुलं होणे का उत्पन्नाचं साधन आहे का बाई हे? बरं मला सांगा, तुमची मुलं शाळेत जातात का?
शाळेत आणि काय देते ती शाळा?
हा हा काय देते ती शाळा, म्हणजे हे बी माहिती नाही.
हा मग एक पोरग शाळेत नाही लगे, अजिबात नाही लगे.
एक लेकरू शाळात नाही. बरं मला सांगा, तुमच्या घरी संडास बांधलेला दिसत नाही,
ओ वासुदेवा, असं बंगालवाणी काही नका बोलू ना.
काय झालं?
संडास काय बांधून ठेवायची गोष्ट आहे का ती?
मग तुम्ही काय करता?
आम्ही दोघी तिघी मिळतो आणि एका डब्यात रोडवर जातो लगे.
असं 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 असं. बरं मला सांगा बाई, तुम्ही गटामध्ये आहात का?
हा आमचा तर लय मोठा गट आहे, 10 आणि 4 वयाचा गट आहे लगे आमचा.
केव्हा किती बायांचा गट? 10 आणि म्हणजे त्याला 14 म्हणतात.
4. हा तसं काहीच नाही लगे, मोजून मापून लगे 10 आणि 4.
मग
सगळ्याचा हिसाब माझ्याकडे.
अहो त्याला 14 म्हणतात. पण तुमचा कोणता गट आहे?
आमचा उधाड्याचा गट आहे ना, गुत्ता घेतो आम्ही सोयाबीन का
म्हणजे गुत्त घेता. अहो त्या गटाबद्दल बोलत नाही मी, बचत गटाबद्दल बोलतो बाई.
बच
कारण या बचत गटाने या देशाची अर्थनीती चालली.
बर
संडास बांधा, घरोघरी त्याचे फायदे कितीतरी. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. प्राशन केला माणूस केव्हा ना केव्हा तरी गुरगुर केल्याशिवाय राहत नाही. म्हणून म्हणतो शिक्षण हे सर्वांगीण विकासाचं लक्षण आहे.
वासुदेवा, आतापर्यंत असं आम्हाला कोणी सांगितलं नाही बा.
मग ते सांगण्यासाठीच मी घरोघर फिरतो बाई.
असं का? हे घ्या,
आता काय करता तुम्ही? बचत गटात जाणार
आता बचत गटात जाणार, तुम्ही म्हणले ते शौचालय बांधणार, मुलं सुद्धा शाळेत घालणार आम्ही आता.
आणि मुलं शाळेत घालणार. बर, चांगली गोष्ट आहे, ठीक आहे.
हा ठीक आहे आणि मला दान पावलं.
बर बर. आहो दान पावलं
पावलं वासुदेवाला, पावलं वासुदेवाला,
ऐका होताई माझ्या वचनाला,
ऐका होताई माझ्या वचनाला,
भारत मातेचा संदेश तुम्हाला,
भारत मातेचा संदेश तुम्हाला,
आवर घाला परिवाराला,
आवर घाला परिवाराला,
आणि आमचा निरोप सांगा धन्याला,
आमचा निरोप सांगा धन्याला,
नका नका हो शिव दारूला,
नका नका हो शिव दारूला,
आडाने नका ठेवू पोरीला,
अडाणी नका ठेवू पोरीला,
शिकून मोठं करा
शिकून मोठं करा पोरीला.
अंधश्रद्धेचा काळ हा गेला.
अंधश्रद्धेचा काळ हा गेला.
सामोर जाऊ विज्ञान युगाला. आलं विज्ञानाचं वार, नका गाफील राहू बर.
ज्ञानाचं वार
नका गाफील राहू बरं.
नव्या प्रश्नाचं काहूर
रोज येते कानावर.
पर्यावरणाचा भस्मासूर
टाकला येऊनी मोर.
झाड एक तरी दारा
मोर वाढवाव खरोखर.
अव शाहिराचा वासुदेव हा करतो जनजागरण, अव करतो जनजागरण. आणि भारत मातेच्या उदरी आलो,
भले भले.
भारत मातेच्या उदरी आलो, कसं फेडू हे ऋण.
भारत मातेच्या उदरी आलो, कसं फेडू हे ऋण. भारत मातेच्या उदरी आलो, कसं फेडू हे ऋण. भारत मातेच्या उदरी आलो, कसं फेडू हे ऋण.